दररोज नवीन नवीन व्हिडिओज व्हायरल होत असतात. असाच एक पंजाबमधील व्हिडिओ समोर आलेला आहे आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर पंजाबमधील बटाला जवळील परिशा गावातील हा व्हिडिओ आहे आणि धक्कादायक प्रकार म्हणजे हरमिंदर सिंगने आपल्या पत्नी उज्ज्वल भविष्यासाठी कॅनडाला पाठवली आहे असता ती परत तीन महिन्यानंतर गावी आली आणि गावी आल्यानंतर पुन्हा ती कॅनडाला गेली असता हरमिंदर सिंगने तिला उज्ज्वल भविष्यासाठी कॅनडाला पाठवले होते. हरमिंदर सिंगने आपली जमीन विकून तिला शिक्षणासाठी कॅनडाला पाठवले होते, पण तिने बरेच दिवसांनी हरमिंदर सिंगने फोन केला असता तिने दुसरे लग्न केलेले समजले आणि हरमिंदर सिंगने हा जाब विचारला असता मुलीने तिला शिवीगाळ चालू केली आणि हरमिंदर सिंगने पोलिसांमध्ये धाव घेतली असता पोलिसांनी सांगितल्यानंतर.